शेतात पिकावर फवारणी करण्यासाठी चौघे जण गेले होते. एकापाठोपाठ एक जण अशी फवारणी सुरू होती. या दरम्यान तेवीस वर्षाच्या ऋषभला काही जाणवलं आणि अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वर्ध्यातील देवळी तालुक्यातील हिरापूर तळणी इथंही मनाला चटका लावणारी घटना घडली. ऋषभ कोटगले असं या मृत तरुणाचं नाव आहे. तो शेतावर पिकावर फवारणी करण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत आणखी तिघे जण होते. फवारणी करताना अचानक तुफान पाऊस कोसळू लागला. ऋषभ आणि इतर तिघेजण शेतात फवारणी करत होते. ते फवारणी करत असताना अचानक विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू झाला. अचानक पाऊस सुरू झाल्यानं त्यांची तारांबळ उडाली. या पावसापासून बचाव करण्यासाठी ऋषभ आणि इतर दोघांनी तिथंच असलेल्या झाडाखाली आसरा घेतला आणि त्यातील एक जण गोट्यात थांबला. ऋषभ आणि दोघेजण त्या झाडाखाली थांबले होते. त्याच झाडावर वीज कोसळली. त्यात ऋषभचा मृत्यू झाला तर त्याच्यासोबत असलेले अन्य दोघे थोडक्यात बचावले. संजय गोले, स्वप्नील कोडापे आणि विष्णू भोयर अशी बचावलेल्या शेतकऱ्यांची नावं आहेत. घरातील कर्त्या मुलाच्या मृत्यूनं गावात हळहळ व्यक्त होतीये. ऋषभच्या घरात त्यांच्या पश्चात आई, बहीण आणि आजोबा आहे. ऋषभच्या मृत्यूनं या तिघांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.